नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या हस्ते बेळगाव सुवर्ण विधान सौधच्या आवारात उद्यान आणि कारंज्याचे उद्घाटन. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या हस्ते बेळगाव सुवर्ण विधान सौधच्या आवारात पार्क आणि कारंज्याचे उद्घाटन करण्यात आले. हे उद्यान आणि सौंदर्यीकरणाचे काम दीड एकर क्षेत्रात करण्यात आलं आहे आणि बागायती रचना गोल्डन पॅलेसच्या भव्य वास्तुकलाला पूरक आहे. गोल्डन पॅलेसची ही बाग के आर एस आणि अलमट्टी बागांच्या मॉडेल्सचा अवलंब करून विकसित करण्यात आली आहे. गोल्डन पॅलेसच्या परिसरात कित्तूर राणी चन्नम्मा आणि संगोळी रायन्ना आणि डॉक्टर बी आर आंबेडकर यांच्या पुतळ्याभोवती बांधलेल्या बाग आणि सौंदर्यीकरणामुळे या परिसराला एक नवीन रूप मिळालं आहे. एकूण चार पूर्णांक त्रेसष्ट कोटी रुपये खर्चून बांधलेल्या बाग आणि सौंदर्यीकरण प्रकल्पांतर्गत चारशे लोक बसू शकतील अशी दोन खुली नाट्यगृहे देखील आहेत. बागेत एकूण आठ कारंजे बसवण्यात आले आहेत. दगडी पायऱ्यांचा धबधबा आणि तीस प्रकारची झाडे लावण्यात आली आहेत.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.